नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज बाहीचं कटिंग बघूया. दहा इंचाची बाही आहे आपली. दहा इंचाच्या बाहीचं कटिंग कसं करायचं ते एकदम परफेक्ट, म्हणजे आपली बाही कमी पडणार नाही, जास्तही होणार नाही, परफेक्ट येईल, आकारही व्यवस्थित येतील. अशा पद्धतीने आपण शंभर टक्के परफेक्ट आपण बाहीचं कटिंग बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त व्हिडिओ आहे तो स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं कोणत्याही साईजचं त्याच पद्धतीचं बघून तुम्ही कटिंग करू शकता. तर बघा आता बघा मी इथं काय केलेलं आहे, तर डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. बंद बाजूवरती नेहमी उंची टाकायची आहे. आपण इथं दहा इंचाच्या म्हणजेच कोपऱ्यापर्यंतच्या बाहीचं कुठेही झोळ न येऊ देता कटिंग बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण बाहीची उंची टाकायची आहे. दहा इंच बरोबर बाहीची उंची घ्यायची आहे आणि आपण अर्धा इंच मार्जिन घेणार आहोत. म्हणजे अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण अर्धा इंच घेतो, बिगर अस्तरचा असेल तर दीड इंच घेतो. तर आपला आता बघा इथं अस्तरचा ब्लाऊज आहे आपला, म्हणून आपण इथं अर्धा इंच मार्जिन घेणार आहोत. तर कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, त्यामध्ये अस्तरचा असेल तर अर्धा इंच मिक्स करा, बिगर अस्तरचा असेल तर मार्जिन आहे ते दीड इंच मिक्स करा. तर आता आपला हे झालेलं आहे आपलं उंचीमधलं मार्जिन किती मिक्स करायचं ते झालेलं आहे क्लिअर. तर त्याच्यानंतर आता आपल्याला बाहीची रुंदी किती घ्यायची, छातीचा चौथा भाग जो आहे तो आपल्याला बाहीच्या रुंदीसाठी वापरायचा आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या तुमचा, छातीचा चौथा भाग आहे तो आपल्याला बाहीच्या रुंदीसाठी वापरायचा आहे. इथं आपली भा दहा इंचाची बाही आहे म्हणून आप सॉरी चाळीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, म्हणून दहा इंच बाहीची रुंदी घेतलेली आहे आपण. बरोबर दहा इंच बाहीची रुंदी घ्यायची आहे. मग इकडल्याही साईडला बरोबर दहा इंच घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे आहे ते दहा इंचाचा आपल्याला परफेक्ट असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपण काय करायचं आहे, आपला दहा इंचाचा बॉक्स झालेला आहे. हे मार्जिन आहे, मार्जिनला पण आपण मार्किंग करूयात, म्हणजे आपलं हे मार्जिन आपल्या बरोबर लक्षात येईल. हे आपलं शिलाई मार्जिन आहे अर्धा इंच, हा आपला बाहीची पूर्ण तयार उंची दहा इंच आहे. तर आता आपला बा दहा इंचाची बाही आहे म्हणून कॅप हाईट किती घ्यायची, तर आपण नेहमी खुल्या भागाकडून कॅप हाईट कुठे घ्यायची असते, तर इथं उंची घ्यायची, बरोबर बंद बाजूवरती उंची घ्यायची. उंची घेतली ज्या साईडला आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे शिलाई मार्जिनच्या साईडला बाहीची रुंदी घ्यायची असते. त्याच्यानंतर आपण शिलाई मार्जिनच्या अपोजिट बाजूला म्हणजे विरुद्ध दिशेला कॅप हाईट घ्यायची आहे. हे जर महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवलं तर तुमचा बाही कटिंग परफेक्ट येईल. काय होतं, मापं कुठले घ्यायचे असतात माहिती असतात, पण कुठं घ्यायचं म्हणजे इकडं घ्यायचं इकडं घ्यायचं, बाही रुंदी कुठं घ्यायची, त्याच्यानंतर कॅप हाईट कुठं घ्यायचं हे लक्षात राहत नाही. तर खुल्या भागाकडे आपल्याला कॅप हाईट घ्यायचं असतं. तर इथं आपण साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायचं आहे. साडेतीन इंच कॅप हाईट घेतल्यानंतर खाली आपण तिथं लगेच दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
इथंही आपण खालच्या बाजूला पण मार्किंग करायचं आहे दीड इंचला आणि हे आपण अशा पद्धतीने आपल्या साईडला करायचं आहे. आणि आता बघा, ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत आपल्याला व्यवस्थित असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. गोलाकार देताना आपल्याला असं सुरुवात करायची आहे, म्हणजे इथूनच करायची नाही, वरच्या बाजूने, खालच्या बाजूने इथून सुरुवात केली म्हणजे काय होतं तर आपला आकार जो आहे तो व्यवस्थित येतो. असा अगोदर डॉटमध्ये आकार द्यायचा आणि मग मार्किंग जे आहे ते हे डार्क करायचं आहे. हे एक आकार झाला. आता दुसरा आकार देताना आपल्याला सुरुवात जी आहे ती खालच्या बाजूने करून हे आपल्याला असा आकार, दुसरा आकार आपल्याला असा घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपलं कोणत्याही साईजच्या बाहीला आकार द्या. हे जे अंतर आहे ते आपलं इथलं अर्धा इंच आलं पाहिजे. हे मधलं जे अंतर आहे ते बरोबर आपलं अर्धा इंच किंवा पाऊण इंच आलं तरीही चालतं. तर आपला हा आकार दिलेला आहे. तर आता आपण इकडच्या साईडला चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, तर आपण इथं साडेसहा इंच आपण इथं दंडघेर घेणार आहोत. दीड इंच जे आहे ते मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला आणि हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने परफेक्ट असं आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे, मार्किंग झालेलं आहे. कटिंग करताना आपण क्रॉसमध्ये जे आहे ते अगोदर वरती ते कट करायचं आहे. हे आपलं असं, आणि हे जे आहे ते आपण हा बघू शकता, हा आकार आपला असा व्यवस्थित असा कट झाला पाहिजे. तरी आपली बाही एकदम व्यवस्थित अशी कटिंग झालेली आहे. तर हे जे आहे ते आपले बाहीचे आकार आहेत.
यामुळं आपली बाही जी आहे ती परफेक्ट बसते, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर खूप सुंदर असा आपला बाहीचा आकार आलेला आहे, आकारही व्यवस्थित आलेले आहेत आणि आपली बाहीचं मापही परफेक्ट आलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजचं बाहीचं कटिंग करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की एकदा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.